मित्रांनो, म्हणतात ना प्रॅक्टिस मॅन परफेक्ट, तर ती गोष्ट खरीच आहे आणि ह्याच्यात मला अजून बरंचसं काही शिकायचं आहे. Hello guys, welcome back to my new vlog. आणि आत्ता तुम्ही बघू शकतात मित्रांनो, आज एकोणीस तारीख आहे आणि सकाळचे तुम्ही बघू शकता ती एक वाजून पस्तीस मिनिट झाली. तर मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटत असेल, मी रोज सांगतो की मी रात्री उशिरा झोपले उशिरा झोपले. आत्ता टाईम दाखवला आहे आणि तुम्ही बघू शकतात, मी तुम्हाला बॅकग्राऊंडला दाखवतो. हे बघू शकतात मित्रांनो, एक कॉपी वगैरे होतं आहे, ठीक आहे, आणि ही एडिटिंग वगैरे चालू आहे. मित्रांनो, ह्याला फार म्हणजे फार एफर्ट लागतात आणि असे इश्यू असतात ना, ज्यावेळेस तुम्ही मी एडिटिंग करतो ना, अलग अलग इश्यू असतात आणि माझ्यासाठी ॲक्च्युली लर्निंग, मी आधी पण बोललेलो आहे. तर ठीक आहे, ते गोष्टी होत राहतील. पण आजचा ब्लॉग मी आधीच स्टार्ट केला आहे. मित्रांनो, मी ज्यावेळेस फर्स्ट माझा ब्लॉग होता ना, ज्यावेळेस मी स्टार्ट केला होता त्यावेळेस एवढं कॉम्प्लिकेटेड झालं होतं ना, ना प्रॉपर एडिटिंग जमते ना गोष्टी मला जमत आहेत. पण आता day by day day by day improvement होत जाते आहे मित्रांनो. तर आता मला बरं वाटत आहे. मित्रांनो, म्हणतात ना प्रॅक्टिस मॅन परफेक्ट, तर ती गोष्ट खरीच आहे आणि ह्याच्यात मला अजून बरंचसं काही शिकायचं आहे. पण हा जो अनुभव आहे ना मित्रांनो, मी जसे आता काय म्हणतात व्लॉग सुरू केलेत, आज नऊ दिवस कंप्लीट झाले. मित्रांनो, म्हणतात ना देर आहे दुरुस्त आहे. <laughs> ठीक आहे, थोडा वेळ झाला आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आता तर आपली जर्नी सुरू झाली आहे आणि ती अजून काय म्हणतात वेगवेगळ्या ॲडव्हेंचर, वेगवेगळ्या गोष्टींनी भरलेली आहे आणि ती इथून पुढे येणाऱ्या ब्लॉगमध्ये मित्रांनो तुम्हाला दिसेलच. मित्रांनो, अजून माझं अर्ध्या तासाचं काम आहे, ते झालं की मी झोपायला जाणार आहे. चला तर मग मी झोपतो आणि सकाळी तुम्हाला अजून एकदा भेटतो. गुड मॉर्निंग मित्रांनो, बघू शकतायत आत्ता नऊ वाजून चौदा मिनटं झालेत. साडेआठला उठलो होतो मी आणि फ्रेश वगैरे व्हायला थोडा वेळ लागला. मग मित्रांनो, माझं गरम पाणी आलं आहे तर पाणी घेतो मी. नमस्कार मित्रांनो, बघू शकताय सकाळी सकाळी माझ्या मागचं वातावरण कसं दिसतंय, एकदम प्रसन्न दिसतंय मित्रांनो. आणि सूर्य माझ्या चेहऱ्यावर आत्ता आला होता आणि मला प्रसन्न वाटतंय मित्रांनो. मित्रांनो, काल रात्री मी जवळपास साडेतीन वाजता झोपलो. त्याचं कारण आहे, मी जो यूट्यूबला व्हिडिओ अपलोड केला होता त्याला कॉपीराईट आलं मित्रांनो, आणि त्या कॉपीराईटमुळं मला तो व्हिडिओ पुन्हा कॅन्सल करायला लागला आणि पुन्हा एडिटिंग करायला लागली. जो पार्ट मला दाखवायचा नव्हता मग तो पुन्हा हाईड केला, पुन्हा अपलोडला लावला. हे सर्व करण्यासाठी काल जवळपास माझा साडेचार तास गेले मित्रांनो. तर कॉपीराईटमुळं लागून गेली मित्रांनो माझी काल.
वेळच वेळ गेला, झोप पण बराबर झाली नाही, त्याच्यामुळे आज मी थोडंसं लेट उठलो. पण अलाराम मी साडेआठलाच लावला होता, तर साडेआठलाच उठलो. मित्रांनो, एवढी भयंकर थंडी पडली आहे ना, म्हणजे तुमचीही काळजी घ्या, तुमच्या घरच्यांची काळजी घ्या. पुण्यामध्ये तर जबरदस्त थंडी आहे मित्रांनो. मित्रांनो, कसं वाटतंय बघा ना, एकदम मागं असं हिरवंगार झालं, एकदम असं फ्रेश वाटतंय. पक्ष्यांचा आवाज ऐकू शकता तुम्ही. मित्रांनो, आज मला ऑफिसला जायला लागेल, त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. काल आमच्या ए पी आय डेव्हलपरनं तीन हॉटफिक्स फिक्स केलेत आणि ते मला टेस्ट करायला लागतील, तर त्यासाठी मला त्यांची हेल्प लागेल. तर त्यासाठी मला आज ऑफिसला जायला लागेल. हे हॉटफिक्स म्हणलं ना मित्रांनो, त्याला काहीच करू शकत नाहीत. आधी प्रायोरिटीला ते काम करायला लागतं आणि नंतर एक्झिस्टिंग टास्क हातामध्ये घ्यायला लागतात. मित्रांनो, आत्ता आपण दुसऱ्या रूटनं जाणार आहोत. काल जो रूट होता तो वेगळा आहे आणि आजचा रूट वेगळा आहे. तर ह्या एरियामध्ये फारसे लोक फिरत म्हणजे मला दिसले नाहीत फिरताना, पण हा पण रोड चांगला आहे आणि इथे पण व्ह्यू एकदम जबरदस्त आहे. मित्रांनो, अजून एक डॉग आहे, काका घेऊन जात आहे. चला तर मग तुम्हाला झूम करून दाखवतो. बघू शकता मित्रांनो, इथे एक आहे आणि पुढे पण एक आहे, दिसते का नाही माहीत नाही मला व्हिडिओमध्ये. तिथे एक आहे. मी ह्या साईडला आलो ना, इथे जास्त प्र म्हणजे सूर्याचा प्रकाश पडत नाही, झाडं भरपूर आहेत. मग तुम्हाला दाखवतो, बघू शकताय इथे थोडंसं ऊन कमी पडतं आहे, कारण की बिल्डिंग आहे ह्या साईडला, ह्या साईडला आणि ह्या साईडला मग मित्रांनो बंगलो आहेत आमच्या, तेही बावधनमध्ये. बावधनमध्ये बंगलो विचार करू शकता मित्रांनो, भेटतील का, पण इथं आहेत तर भारी आहे. ह्या साईडला बंगलो, ह्या साईडला फ्लॅट. मग तुम्ही म्हणताल मी का दमतोय सारखा. आमच्या सोसायटीमध्ये ना असे प्लेन रोड नाही आहेत, चढ उतार चढ उतार असे आहेत, तर त्यामुळे दम लागतो, बाकी काही नाही आहे. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकताय की जवळपास नऊ वाजून पंचावन्न मिनटं झालेत. हाफ ॲन आवर तर झाला असेल माझं चलून. तर मी आता थांबवितो माझी वॉकिंग आणि वरी जाऊन फ्रेश होतो.
मित्रांनो, बघू शकतायत मी ऑफिससाठी रेडी झालोय. चला तर मग आपण आता ऑफिसला निघूया.
चला तर गाडी काढून घेऊ मित्रांनो, निघू ऑफिस. मला येताना बावधन ते बालेवाडी तेवढी ट्रॅफिक नसते, पण जाताना तर भयंकर राहते. राधा चौक ते पूर्ण बावधन. चला
तुमचाच व्लॉग बघत होते आता कालचा.
कैसे ब्रो. चला तर मित्रांनो, आता एक वाजता आहे आमचा डेली कॉल आहे, तर तो मी घेतो.
नमस्कार मित्रांनो, आता आमचा लंच टाईम झाला आहे. बघू शकता एक वाजून त्रेचाळीस मिनिट झाले. चला तर आम्ही जातो. मित्रांनो, आज मी फ्रूट प्लेट ऑर्डर केली आहे. टिफिन नाही, मी लास्ट मुमेंटला चेंज केल्यामुळे मला टिफिन आणता आला नाही. तर मी दाखवतो कसं आहे ज्यूस. आता एक फ्रूट प्लेट आहे आणि एक चिकू ज्यूस आहे. मित्रांनो, आज वाईफनं डब्बा नाही दिला मला, तर आज मला फ्रूट प्लेट खायला लागायली आणि ज्यूस खायला लागायले. माझ्यासोबत जे कलिग बसलेत, दोघांनी डब्बा आणलाय आणि एकाने इथूनच ऑर्डर केलाय. चला तर मग आता लंच स्टार्ट करतो. नोव्हेंबर आहे आणि इंटरनॅशनल मेन्स डे आहे, तर सर्व मेन्सला माझ्याकडून आजच्या शुभेच्छा. मित्रांनो, आज आमच्या ऑफिसमध्ये मेन्स डे स्पेशल ठेवला होता. त्यामध्ये डिफरंट टाईपच्या ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हिटी होत्या. तर मी त्या ॲक्टिव्हिटी तुम्हाला दाखवतो आत्ता, तर तुम्ही बघत राहा माझा ब्लॉग.
कि अगर वुमेन्स डे अगर होता, अगर मैं बोलूं कि चलो बर्तन मांज के दिखाओ, तो मेरी एक रिक्वेस्ट है कि अगली बार you know कि अगर, और मैं ये पुशअप के कंपटीशन में से कंप्लीटली बाहर निकल चुका हूं, क्योंकि मैं लगातार फादर्स डे पे तीन बार हार चुका हूं, क्योंकि फादर्स डे में बच्चे के स्कूल में भी यही कंपटीशन होती है। एनुअल इंसल्ट सेरेमनी बोलता हूं मैं उसको। यार हम।
जितनी दफा देखो तुम्हें धड़के जोरों से, ऐसा तो कभी होता नहीं मिलके गैरों से। पिया कर चली।
अंदर ही अंदर क्यों रह गया? कैसा तू है निर्मोही, कैसा हर जाए यार कभी.
मित्रांनो, बघू शकता आत्ता सात वाजून बत्तीस मिनटं झालेत आणि माझं आजचं काम संपलं आहे. तर चला तर मग आता घरी जाऊया. नमस्कार मित्रांनो, बघू शकतायत आत्ता नऊ वाजलेले आहेत. मित्रांनो, ऑफिसमधून मी आलो होतो. आज पण मला थोडा लेट झाला, जवळपास I guess मी साडेआठ वाजता आलो. फ्रेश वगैरे झालोय मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही म्हणताल की हे जॅकेट घालून कुठं जातोय, तर मित्रांनो थोडं मला काम आहे तर मी बाहेर जातोय. तर बाहेर जाऊन येतो मित्रांनो. आणि मित्रांनो, जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. मित्रांनो, तुम्ही कमेंट करत नाहीत, प्लीज प्लीज कमेंट करा. चला तर मग मित्रांनो, आजचा व्लॉग मी इथंच थांबवत आहे. उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. तोपर्यंत गुड नाईट.